विजय आणि संगोगी बराच वेळ कुस्ती अटीतटीची चालू आहे. कॉर्डलेस माईक घ्या इकडं. काटे की टक्कर चालू आहे. ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे. ज्याचा दम आहे त्याचा. नितीन निळे यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करून मला 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी आपला आभारी आहे. मज माझी वाचा झाली अनावर, मज बोलवितो विश्वंभर. भगवंतानं पुश केलं म्हणून आपण हित आहे.
हो हो एक सुंदर आणि चांगलं देखणं मैदान, उत्कृष्ट नियोजन. या मैदानाचं उत्कृष्ट नियोजन आणि देखणं मैदान घेतल्याबद्दल बाबासाहेब कापसे, उद्योजक, सद्गुरू बोरवेलचे मालक यांच्यातर्फे सत्कार संपन्न होतो. हो. अशपाक तांबोळी विजय झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये. वा.
नितीन निळे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस.
जमत असलं तर उचलून घ्या, नाहीतर घोटाळा होईल. चला, या ठिकाणी आनंद नागनगिरी पहलवान आत या.